राजेश पर्वाचा एकच ध्यास, चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास. कानूर विभागात एक कोटीच्या विकास कामांचा झाला शुभारंभ. यानिमित्ताने झाला आमदार राजेश पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार. कानूर खुर्द येथे आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या एक कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ झाला. यामध्ये श्री मल्लनाथ देवालय सभामंडपासाठी चाळीस लाख, कानूर ते आपुटहोळवाडी पर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी पंचेचाळीस लाख आणि पेळणी अंतर्गत रस्त्यासाठी पंधरा लाख या कामांचा समावेश आहे. यावेळी मतदारसंघात भरघोस निधी दिल्याबद्दल आमदार पाटील यांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भिकू गावडे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक पाटील, हबप अशोक पाटील, गोविंद अमृसकर, पुंडलिक पाटील, सरपंच देवेंद्र नॉर्वेकर, उपसरपंच अंबादास पाटील, मधुकर गावडे, भोगोली सरपंच जगन्नाथ गावडे, संतोष मोरे, बाळू गुरव, एन डी पाटील, रवींद्र बिर्जे, अनिल मोरे, प्रसाद बिर्जे, गंगाराम गावडे, सागर पाटील, संजय गावडे आदींसह पेळणी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण व महिला भगिनी उपस्थित होत्या.